नमस्कार, मी Reshma Chandane, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहोरगाव बाल दिंडी सोहळा आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माऊलीच्या गजरात विलोभनीय दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवर शिक्षक, शाळेचे मुख्याध्यापक हनुमंत शिवाजी जाधव, सदाशिव सोपान माने, उपशिक्षक बाजीराव निवृत्ती गायकवाड, अनुराधा मुरलीधर बागलावे यांच्या हस्ते दीप प्रज्वल, पालखी पूजन, विठ्ठलाची आरती झाली. आषाढी एकादशीची माहिती विद्यार्थ्यांना सांगितले. विठ्ठल रुक्माई वारकरी अशा वेगवेगळ्या पोशाखातील विद्यार्थी परिसरात काढलेली दिंडी, अनुमाऊली माऊलींचा जयघोष यामुळे चैतन्य. शाळेतील सर्व पालकांची फेरी धरून फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांचे महत्त्व यावेळी पालकांनाही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे पसायदानाने सांगता करण्यात आले. ही बातमी वृत्त संकलन केले आहे ऑल इंडिया क्राईम न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.